जय शिवराय मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं एकीकडे मुघलाने सैन्य पाठवलं होतं दख्खन जिंकून घेण्यासाठी आणि दुसरीकडे आदिलशहाने शहाजीराजांची जहागिरी असणारं पुणे बेचिराख करून टाकलं होतं आणि अशाच परिस्थितीमध्ये जिजामाता गरोदर होत्या. आता अशा गंभीर परिस्थितीमध्ये त्यांना ठेवायचं कुठं हा प्रश्न शहाजीराजांच्या समोर सर्वात मोठा प्रश्न होता आणि त्यासाठी त्यांना असा किल्ला शोधायचा होता तिथं जिजामातेंची सुरक्षा होऊ शकेल. असा किल्ला ते लक्षात आणत असताना त्यांना शिवनेरीची आठवण आली. शिवनेरीची आठवण आली त्याचं कारण असं होतं की शिवनेरीच्या चारू बाजू चारही बाजूंना उंच कडा होत्या. शिवनेरी किल्ला जो होता त्याच्या चारही बाजूंना उंच कडा होत्या. त्याची तटबंदी भक्कम प्रकारची होती आणि त्याचे दरवाजे पण बळकट होते. हा आहे शिवनेरी किल्ला, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते ठिकाण. इथं जिजामातांना त्यांनी ठेवलं. तिथं ठेवण्याचं आणखी एक कारण होतं की त्यांचाच एक नातलग विजयराज नावाचा तो या किल्ल्याचा किल्लेदार होता आणि त्या विजयराजने जिम्मेदारी स्वीकारली आणि उत्तरेकडून मुघल सैन्य दक्कन जिंकण्यासाठी आलेलं होतं. त्यांच्याबरोबर तलवारीने दोन हात करण्यासाठी शहाजीराजे शिवनेरी किल्ल्यावर जिजाबाईंना ठेवून शहाजीराजे मुघलांवर चालून गेले आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा महाराष्ट्रातल्या इतिहासातला सर्वात महत्वाचा दिवस, कारण या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर. त्याला जर आपण हे झालं इंग्रजी कॅलेंडरनुसार, जर आपल्या भारतीय कॅलेंडरनुसार जर पाहिलं फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. नगरखान्यामध्ये त्यावेळेस सनई चौघडा वाजत होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला माहीत झाल्याच्या नंतर सगळीकडे आनंदी आनंद झाला, सगळीकडे आनंदाचं वातावरण पसरलं आणि या किल्ल्यावर जन्म झाल्यामुळं, शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाल्यामुळे या किल्ल्याचं नाव होतं शिवनेरी. शिवनेरी किल्ल्याचा हा एक भाग आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं. हा जो किल्ला आहे शिवनेरी किल्ला, हा पुण्याजवळ, पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नरच्या जवळचा किल्ला आहे. मावळ हा सह्याद्रीच्या नैऋत्येला असणारा जो भाग आहे त्याला मावळ म्हणतात सह्याद्रीमधला, आणि तिथं तिथल्या लोकांना मावळे असं म्हणायचे, कारण मावळातल्या बारा मावळ होते जे आपण पुढे पाहणार आहोत. बारा मावळ होते ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते बारा मावळ कोणते आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथून स्वराज्य स्थापनेचे जे प्रयत्न चालू केले होते. स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य, आपल्या लोकांचं राज्य. हे जे बाहेरचे आदिलशाही निजामशाही होती हे बाहेरच्या लोकांनी येऊन केलेलं, जे राज्य करायचे बाहेरचे लोक येऊन पण त्यांच्यापासून मुक्त होऊन त्यांच्यामुळं आपल्या रयतेला, आपल्या जनतेला त्रास होतो, त्या त्रासातून जनतेला मुक्त करावं असं लहानपणापासूनच शिवाजी महाराजांना वाटायला लागलं होतं. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म अशा परिस्थितीमध्ये झाला होता ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील छत्रपती शहाजीराजे भीषण संकटामध्ये सापडले होते. त्यांच्या आयुष्यामधला सर्वात वाईट काळ चाललेला होता आणि त्या काळामध्ये एकूण सोळाशे तीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळामध्ये कितीतरी जनावरं मेली होती, माणसं मेली होती, अन्नधान्य भेटत नसायचं. असं म्हटलं जायचं की माणसं विकली तरीही धान्य भेटत नाही, अशी परिस्थिती त्यावेळेस निर्माण झाली होती. अशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. जन्मापासूनच रयतेचे होणारे हाल त्यांना दिसत होते आणि त्या हालातून आपण जनतेला मुक्त करायचं. आजही आपण लहान मुलं जर पाहिलं की त्यांचे स्वप्न एकदम भयानक असतात, जे त्यांना वाईट दिसतं त्याच्यामधून आम्ही सगळ्या जगाला मुक्त करून टाकणार असं आता आपल्याला लहान मुलं आज पण म्हणताना दिसतात. आणि तशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. आणि जन्म झाल्याच्या नंतर ते मावळामधले जे छोटी छोटी मुलं असायचे त्यांच्याबरोबर त्यांची मैत्री व्हायला लागली. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्याबरोबर त्यांच्या झोपडीत जायचे, त्यांच्याबरोबर भाकरी चटणी वगैरे काय कांदा भाकर भेटन ते खायचे. आणि त्यामुळं जहागीराचा मुलगा, एका जहागीराचा मुलगा आपल्या घरी येतो हा आनंद त्या मावळ्यांना काय वाटत असेल. आणि तिथपासून तेव्हापासून ते मावळे छत्रपती शिवाजी महाराजांना आपला एक चांगला सवंगडी राजा मानायला लागले असतील. आणि त्यातच छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वभाव हा प्रेमळ स्वभाव होता. लहानपणी त्यांच्याबरोबर खेळताना मावळ्यांची मुलं म्हणजे कशी असणार, ते त्या इलाख्यामधले मुलं रानातल्या पाखरासारखी असायची. ते पोपटाचा आवाज काढणार, कोकिळेचा आवाज काढणार, वाघाचा एकदम हुबेहुब आवाज काढायचे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा त्यांच्यामध्ये रमून जायचे. आणि ते मातीच्या गोष्टी काय खेळ बनवणार त्यावेळेस, मातीचे हत्ती बनवायचे, घोडे बनवायचे, किल्ले रचण्याचा प्रयत्न करायचे, कारण या गोष्टीच त्यांना तिथं दिसायच्या. त्यांचे खेळ असायचे लपंडाव, भोवरा, चेंडू, जसे आपले ग्रामीण भागातले खेळ असतात त्याप्रमाणे ते खेळ खेळायचे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्याशिवाय करमत नसणार मग, त्यामुळं मावळे आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपण त्यांना लहान असतानाचे शिवबा म्हणतात त्यांना प्रेमाने, त्यांचे ते सवंगडी. आणि त्या सवंगड्याबरोबर ते छत्रपती शिवाजी महाराज हळूहळू मोठे होत होते. त्यांचे वडील शहाजीराजे मात्र मुघलांबरोबर दोन दोन हात करण्यासाठी युद्धाला गेलेले होते, हे आपण पाठीमागं पाहिलं. तर एवढ्या धावपळीत सुद्धा जिजाबाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांना उत्तम प्रकारचं शिक्षण देण्याचं ठरवलं. कारण आपण पाहिलं की Jijabai ह्या दृष्ट्या राजनीतिज्ञ होत्या. राजनीतिज्ञ त्याचं कारण असं होतं की त्या लखोजीराव जाधवांच्या कन्या होत्या, ते पण एक मातब्बर सरदार होते.
त्यामुळे त्यांच्यावरही तसेच संस्कार होते. युद्ध करायचं, जिंकायचं, आपल्या पतीने स्वतःचं राज्य निर्माण करावं अशी त्यांची दृढ इच्छा असायची. पण त्या परिस्थितीमध्ये ते शक्य होत नव्हतं. शहाजीराजे होते पराक्रमी, त्यांच्यामध्ये ती करण्याची कुवत होती, पण परिस्थिती अशी झालेली होती की त्यामध्ये ते शक्य होत नव्हतं आणि त्यामुळं त्यांना जहागिरीवरच खुश राहावं लागायचं. त्या जिजामातेंना नंतर भविष्यामध्ये आपला मुलगा, आपला मुलगा म्हणजे त्या त्यांना लाडाने शिवा म्हणायच्या, शिवाने तरी राज्य स्थापन करावं असं त्यांना वाटणं साहजिकच होतं. त्यामुळं लहान असतानापासूनच ते त्यांच्यावर राजा बनवण्याचे संस्कार करायला लागले होते. मग सांजा संध्याकाळी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज खेळून यायचे, दमून यायचे, त्यावेळेस सांजवात लावायच्या. त्या सांजवात म्हणजे सायंकाळी लावलेली वात, दिवा, सांजवात लावायच्या. छत्रपती शिवाजी महाराजांना जवळ घ्यायच्या आणि त्यांना प्रेमाने कुरवाळत त्या रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या, अभिमन्यूच्या गोष्टी सांगायच्या. कोणाच्या गोष्टी सांगायच्या? रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या. आणि त्यांना पण या गोष्टी खूप आवडायच्या. त्याचबरोबर ते संत एकनाथ, संत नामदेव, संत ज्ञानेश्वरांचे अभंग त्यांना म्हणून दाखवायच्या. अशातून छत्रपती शिवाजी महाराज घडत चालले होते. एकीकडे रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या, अभिमन्यूच्या, अर्जुनाच्या गोष्टी आणि दुसरीकडे नामदेव, एकनाथ, ज्ञानेश्वर यांसारख्या संतांचे अभंग त्यांच्या कानावर पडत होते आणि या संस्कारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज घडत होते. एकीकडे या गोष्टींचा प्रभाव शिवांवर होतच होता आणि दुसरीकडे शहाजीराजे आपण पाहिलं निजामशाहीत परतले होते, त्यामुळं आदिलशहाने त्यांचं पुणे नावाची जहागीर जी होती ती बेचिराग करून टाकली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये खुद्द निजामशहा, तो निजामशहा पण हलक्या कानाचा होता, त्याला कोणी काही सांगितलं तर त्याला त्याचा विश्वास बसायचा आणि तो धरसोड वृत्तीचा होता. कधी याचं खरं वाटायचं त्याला, कधी त्याचं खरं वाटायचं. अशा परिस्थितीमध्ये आणि अशा परिस्थितीमध्ये शहाजी राजांबद्दल लावालाव्या करणारे काय दरबारामध्ये कमी नव्हते. कट कारस्थानं आणि हेवेदावे त्याच्यामुळे वाढायला लागले. हे काय शहाजी राजांना आवडलं नाही आणि निजामशहाच्याच चिथावणीमुळं शेवटी निजामशहाच्या चिथावणीमुळं लखुजीराव जाधवांचा भर दरबारात खून केला गेला आणि ही गोष्ट शहाजीराजांना खटकली. लखोजीराव जाधव, लखोजीराजे जाधव जे होते ते शहाजीराजे यांचे सासरे होते, म्हणजे Jijabai ंचे वडील होते. त्यांचा खून भर दरबारात करण्यात आला होता. ही गोष्ट शहाजीराजेंना बिलकुल आवडली नाही आणि त्यांनी निजामशाहीचा त्याग करायचं ठरवलं आणि निजामशाहीचा त्याग केला.
आता निजामशाहीचा त्याग केल्याच्या नंतर शहाजीराजे मुघलांच्या सेवेत रुजू झाले. कारण आपण पाहिलं ते एक मातब्बर सरदार होते, त्यांची एक प्रतिष्ठा होती, एक चांगले सैनिक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. कुठल्याही शहाला, कुठल्याही राज्याला असं सैन्य आपल्याकडे असावं असणं हे वाटणं साहजिकच होतं. आणि त्यामुळं मुघलांनी त्यांना आपल्या सेवेत सामावून घेतलं आणि तेही मुघलांच्या सेवेमध्ये जाऊन रुजू झाले. पण पुढं ज्या वेळेस ते मुघलांच्या सेवेमध्ये जाऊन रुजू झाले त्यावेळेस जे त्यांचे पूर्वीची जहागिरी होती, पुणे, सुपे, चाकण, ही जहागिरी त्यांना मुघलाने पुन्हा देऊन टाकली. शहाजीराजांना त्यांनी सरदारकी बहाल करून टाकली. शहाजीराजांना त्यांनी सरदार म्हणून नेमलं. पण निजामशाहीचा जो वजीर झालेला होता मलिक अंबर याचा पुत्र, त्याचं नाव होतं फत्ते खान. ह्या फत्ते खानाने अंधारातून त्या मुघलांबरोबरच हात मिळवणी केली, ज्या मुघलांच्या सेवेमध्ये शहाजीराजे जाऊन मिळले होते. त्याच्याबरोबर हात मिळवणी करून त्यांनी निजामशहाचाच खून करून टाकली. आता निजामशहाचा खून झाल्याच्या नंतर फत्ते खानाला जी जहागिरी छत्रपती शहाजीराजेंची होती ती फत्ते खानाला देऊन टाकली मुघलांनी आणि शहाजीराजेंना त्याबद्दल विचारपूस केली नाही. ही गोष्ट शहाजीराजांना आवडली नाही आणि त्यामुळे शहाजीराजेही संतापले आणि मुघलांची बाजू सोडली. आणि आता पुढे करायचं काय, की आता पुढे करायचं काय, पण मुघलांना धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही हे मात्र त्यांच्या पक्क लक्षात होतं. त्यांना एकच गोष्ट करायची होती की मुघलांना धडा शिकायचं होतं. आता हे करण्यासाठी शहाजीराजे नेमकं करणार तरी काय हे आपण पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शहाजीराजेंबद्दल कमेंटमध्ये एक तरी शब्द तुम्हाला सुरुवातीला तुमच्या डोक्यामध्ये जो शब्द येईल तो एक शब्द लिहा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. जय शिवराय, जय जिजाऊ.